नंदुरबार जिल्ह्यातील मोलगी-अक्कलकुवा मार्गावरील शाळकरी मुलांच्या बसचा अपघात, दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू, जिल्हाधिकाऱ्यांचा तातडीचा आढावा. सविस्तर वृत्त असे की, मोलगी ते अक्कलकुवा मार्गावरील घाटमाथ्यावर शाळकरी विद्यार्थ्यांची बस आज सकाळी अपघातग्रस्त झाली असून या भीषण दुर्घटनेत दोन विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने दिली आहे. अपघातात गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना तात्काळ अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचारानंतर 18 जखमींना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी अपघाताची माहिती मिळताच तत्काळ रुग्णालयात भेट देऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना आवश्यक ते सर्व उपचार आणि सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले. तसेच अपघातग्रस्त विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधून प्रशासन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचा दिलासा दिला. दरम्यान, अपघातग्रस्त बसचा तपास वाहतूक विभाग आणि स्थानिक पोलीस प्रशासनाकडून सुरू असून अपघाताचे नेमके कारण समजण्यासाठी चौकशी सुरू आहे. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार शहर प्रतिनिधी तेअबा सय्यद यांचा खास रिपोर्ट.